काल सिंधुदुर्ग का जिल्ह्यामध्ये मालवण येथे दुर्देवी घटना घडली ती म्हणजे मालवण मध्ये राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा भारतीय नौदला नौदलाने उभारलेला उत कोसळण्याची दुर्घटना घडलेली आहे ही बातमी सर्वत्र पसरली ही घटना अतिशय दुर्दैवी होती हा पुतळा आठ महिन्यापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या पुतळाच सा अनावरण केलेलं होतं आणि ऐन पावसाळ्यात पावसाळ्यात हवामानही होत जोराच आणि त्यामुळे हा पुतळा पुतळा कोसळलेला आहे मी यामध्ये कोणावर आरोप दोष देण्याऐवजी हा पुतळा ज्याने बांधला त्याचे असलेले टेक्निशियन सर्व बांधणारे लोक त्या सर्वांची चौकशी व्हावी आणि नक्की कशामुळे हा पुतळा कोसळला त्याचं कारण बाहेर यावं आणि मग त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी आणि सर्वत्र जनतेची इच्छा आहे यावर निवडणुका समोर आहेत म्हणून काही विरोधक याचं भांडवल करता आहेत या जिल्ह्यात त्यांना भाजपवर आरोप करण्याजोगं किंवा टीका करू शकतील असं कोणतेही कारण भेटत नाही आणि म्हणून माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं हे निमित्त करून सगळे गण शिवसेना उद्धव गट शरद पवार राष्ट्रवादी गट आणि काँग्रेस हे सगळे मिळून एकत्र येऊन टीका करतायत या जिल्ह्यात पुतळा तयार झाला मालवण जिल्ह्यातली लोक नतमस्तक झाली महाराजांसमोर पण आज आलेले सगळे बाहेरून पुढारी गेल्या आठ महिन्यात महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला आले नाही दिसले नाही याच्यातल्या एकाने तरी एक तरी राष्ट्रपुरुषाचा पुतळा कुठे उभारला एखादी शाळा एखादी बालवाडी एखाद धार्मिक स्थळ याच्यामध्ये कशामध्ये योगदान नाही फक्त भारतीय जनता पक्षाने त्या आमच्या आत्ताच्या सरकारने सन्मानी एकनाथ शिंदेच्या कुठलीही घटना घटनेच्या निमित्त मिळालं आरोपा पलीकडे यांचं विधायक सामाजिक कार्यच नाही कोणतंही कार्य नाहीये मला यांना सांगावं वा वाटतं मुंबईची एक टीका माझ्या आली काय शिवद्रोही द्रोही म्हणे हे लोक आहेत कोण शरद पवार उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो काय म्हणजे चांगल्या भाषेची अपेक्षा शिवद्रोही आहे मला त्याला सांगावं वाटचा शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाच साधन बनवलं तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज तरी पुतळा उभारला स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो त्याला चांगला बोलता येत नाही शिवा घालणं या पलीकडे दुसरं काही कळत नाही आणि त्यामुळे याची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो या आम्ही या जिल्ह्याचा कायापालट आणि विकास जो झाला सामाजिक आर्थिक शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा तो अन्य कोणीही केलेला नाही सांगा उद्धव अडीच वर्ष मुख्यमंत्री होता एकतरी फॅक्टरी आणली पन्नास लोकांना कामाला लावलं एकतरी ब्रिज बांधलं एकतरी पाटबंदरे धरण बांधलं काही केलं नाही अडीच वर्षात आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करणं आमच्याकडे बरच आहे पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण करता आमचा आता एकच ध्येय आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळ कोसळला त्याचे निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई याच्या पलीकडे आम्हाला ना राजकारण नाही करायचंय आम्हाला रोज नित्य नेमाने लोकांची सेवा करायची विचार हे कोण नेते आहेत नाव सांगा तुमच्या मोगाम प्रश्नाला मी उत्तर देणार नाही सगळे म्हणजे कोण पाय कुठे होते ते गडचोरीला गडचोरी तुम्ही कधी एखादा पुतळा पाहिला महाराजांचा त्यांची नावं का घेता तुम्ही तुम्हाला काय माहिती आहे आता वडेटीवाराबद्दल पाटील बद्दल तुम्ही विना ते म्हणतात म्हणून आम्ही उत्तर बांधील आमचं काम आहे शिवाज मान माननीय छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा लवकरात लवकर दर्जेदार बसवणं हे आमचं पहिलं काम आहे आणि निकृष्ट का काम झालं असेल का की ते भ्रष्टाचार तुम्ही बोलू नको तुमच्याकडे एव्हिडन्स आहे काय त्यात भ्रष्टाचार होऊ शकतो पुतळा कितीचा पीडब्ल्यूडी खर्च किती कि ब्युटिफिकेशनचा केला ते बोलताना आम्हाला कशाला पळाले मग बोला आपल्या पुढचं माध्यम आहे मग अख्या पूर्ण करा मराठी आम्ही पाहणी करायला गेलो पाहणी करून आम्ही परत येत होतो दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही ते लोक अंगावर आले आमच्या काही लोकांना नेमकी लोक आहेत आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ आम्ही तेवढंच केलं आमच्याकडून काय झालं नाही आणि करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी नाही करतो हो। एक काही पोचू शकले नसते घरापर्यंत तुम्हाला आमचा इतिहास माहित नाही मग पुढारीला काय माहित <laughs> बोला विचार दुसऱ्या नाही आज विरोधकांकडून जी पवित्र इमारत आहे त्याच्यावर दगड वगैरे टाकण्याचा हे करण्याचा तटबंदी कोसळण्याचा प्रयत्न झाला याच्याकडे तुम्ही कसे पाहता कशा स्वरूपात पाहता तुम्ही पाहिला ना मी कसं पाहतो सांगून जाऊ देणार नाही पवित्र छत्र शिवाजी माझा पुतळा कोसळला त्याचा भाग खाली आहे त्याच्यावर दगड पडले आहेत हे छत्रपती शिवाजी महाराज द्रोही आहेत उद्धवला माहित काय त्यामुळे त्यांनी निकटी आणि त्याच्या ठिकाणी मी मानत नाही हो हिंदुत्व करत होता आणि आमच्या लोकांनी महाविकास आघाडी मोर्चा काढणार दुसरं काय करणार त्यांच्याकडे काय आहे रिपांबेकडे लोक आहेत काय करणार मोर्चा काढायला काय लागतं अरे इथले आता हे ओले झाले झेंडे त्यांचे सुका आणि पुढच्या ह्याला घेणार अरे कसले तो उद्धव ठाकरे अडीच वर्षात काय केलं आता शरद पवार रिटायरमेंट नंतर पण परत त्यांना पाहिजे आता मराठा आरक्षण चार वेळा मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकले नाहीत ते केंद्रात मंत्री होते आरक्षण दिलं नाही त्यामुळे सगळ्यांचे आहे ना फक्त भाजप शिंदे अजित पवार यांच्या युतीला विरोध महाविकास आघाडीकडून मुद्दा म्हणून आजचा प्रकार घडवण्यात आला मुद्दाम हेतू पुरस्कार असं तुम्ही हे करा लीड करा आमच्या वरती तुम्ही माझ्या मुळे काय राडा झाला अरे शिवसेनेने राड्यामुळे शिवसेना नावर उपाय आली हे त्याला काय माहित शेमडा होता तेव्हा त्याला काय माहिती शिवसेना उद्धवला तरी काय माहित हो सुरुवातीला नव्हते ते